थकीत घरफाळा वसुलीसाठी Kolhapur महापालिकेनं विशेष मोहीम सुरू केली आहे. थकबाकीदारांना जप्तीच्या नोटिसा पाठवूनही घरफाळा थकीत ठेवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येते आहे. या अंतर्गत आज चार व्यावसायिकांच्या मिळकती सील करण्यात आल्या. पाणीपट्टी वसुलीसाठी ही कारवाई सुरू आहे. आज तेवीस नळ कनेक्शन खंडित करून नऊ लाख चौदा हजार रुपये वसूल करण्यात आले. दरम्यान सदर बाजारमधील कारवाईवेळी एका माजी नगरसेविकेनं महापालिकेच्या पथकाला जोरदार विरोध केला. घरफाळा थकबाकीदारांना Kolhapur महापालिकेच्या वतीनं जप्तीच्या नोटिसा लागू केल्या आहेत. तरीही अनेक मिळकतधारकांनी घरफाळा भरलेला नाही, त्यामुळं मिळकत सील करण्याची कारवाई सुरू आहे. गांधी मैदान आणि राजारामपुरी विभागीय कार्यालयाअंतर्गत आज jotiba रोड राजारामपुरी परिसरातील चार व्यावसायिकांच्या मिळकती सील करण्यात आल्या. पाणीपट्टी थकबाकीदारांसाठी नळ कनेक्शन खंडित केले जात आहेत. आज सदर बाजारातील भंडारी गल्ली, गुरवमाळ, ताराबाई पार्कमधील कारंडेमळा, गंगावेस, पापाची तिकटी, दत्त गल्ली या भागात कारवाई झाली. आज दिवसभरात तेवीस पाणी कनेक्शन खंडित करून नऊ लाख चौदा हजार रुपयांची वसुली करण्यात आली. सदर बाजारातील कारवाईवेळी माजी नगरसेविका मायादेवी भंडारे यांनी जोरदार विरोध केला, पण त्याला न जुमानता महापालिका कर्मचाऱ्यांनी नळ कनेक्शन खंडित करण्याची कारवाई सुरूच ठेवली. ही कारवाई शाखा अभियंता राजेंद्र हुजरे, मयुरी पटवेगार, प्रिया पाटील, अनुराधा वांढरे, महानंदा सूर्यवंशी, पथक प्रमुख अजित मोहिते, मधु कदम, अमर बागल, नरेंद्र प्रभावळकर, संजय पाटील यांनी केली.